नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तंत्रज्ञानाचा अवलंब करून कृषी विकास शक्य, संजीव सोनवणे. कृषी क्षेत्रात विविध तंत्रज्ञान व ॲग्री स्टार्टअप कंपन्या विकसित होत आहेत. या तंत्रज्ञानामुळे कृषी क्षेत्रात नवनवीन बदल होत आहेत. परिणामी शेतमालाचे उत्पादन वाढण्यासाठी मदत होऊ शकते. यासाठी या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा, असे आवाहन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू प्रा. संजीव सोनवणे यांनी केले. ते कृषी विज्ञान केंद्र नाशिक येथील कृषी संवाद कार्यक्रमांमध्ये अध्यक्षस्थानी बोलत होते. शेतकरी व शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी आयोजित कृषी संवाद हा कार्यक्रम यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे कृषी विज्ञान केंद्र या ठिकाणी नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कृषीभूषण महाराष्ट्र एफपीओ स्टार्टअप फेडरेशनचे चेअरमन भूषण निकम, कृषी अभ्यासक दीपक चव्हाण, संभा ॲग्रो फार्मर प्रोड्युसर कंपनीचे चेअरमन संदीप सोनवणे, महाएफपीओचे संजय पांढरे, सुनील खैरनार आदी मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी शेतकरी उत्पादक कंपन्यांनी त्यांच्या सभासद शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या मूल्य साखळी विकासासाठी प्रयत्न करावा आणि विविध तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या शेतमाल उत्पादनामध्ये विक्री व्यवस्था विकसित करावी, असे प्रतिपादन कृषीभूषण फेडरेशनचे चेअरमन भूषण निकम यांनी केले. यावेळी नाशिक जिल्ह्यातील 70 शेतकरी व उत्पादक कंपनीचे संचालक, द्राक्ष बागायतदार उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कृषी विज्ञान केंद्र येथील शेती शिवार फेरी तसेच विविध कृषी पूरक व्यवसायाची पाहणी करण्यात आली. या एकदिवसीय कार्यक्रमांमध्ये विविध तज्ज्ञ व्यक्तींनी या कार्यक्रमासाठी मार्गदर्शन केले. संदीप सोनवणे व सुनील खैरनार यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. डॉक्टर नितीन ठोके यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार व्यक्त केलेत. IndiaNews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.